आजच्या व्हिडिओमध्ये आपण युजफुल किचन टिप्स बघणार आहोत. तर प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडतील अशा काही किचन टिप्स आहेत. अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशा वेळी काही खास किचन टिप्स लक्षात असल्यास त्याचा आपल्याला अशा वेळी चांगलाच फायदा होतो. पहिली किचन टिप्स आहे, कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो. तो उतू जाऊ नये याकरिता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. 2 नंबरची किचन टिप्स आहे, कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढई, तसराडे किंवा मोठा पसरट बाऊल यात मळली तर मळायला सुद्धा सोपं जाते. 3 नंबरची किचन टिप्स आहे, कधीही काजू कोणत्याही फोडणीत किंवा तेलात किंवा तुपात तळायचे असतील तर मंद गॅसेवर तळायचे असतात, नाहीतर तेल जास्त गरम झाले असल्यास पॅन थोडा वेळ गॅसवरून खाली उतरवायचं, तेल थोडे गार होऊ द्यायचे, मगच त्यात काजू तळायचे, म्हणजे काजू आपले करपणार नाहीत. नंबर 4, नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावायची, म्हणजे त्यावर माश्या चिलटे बसत नाहीत. नकळत पदार्थामध्ये धूळ किडामुंगी वगैरे पडत नाही. नंबर 5, नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते, त्यायोगे पालकही खाल्ला जातो. त्यानंतरची टीप आहे, घरी थोडे वरण शिल्लक आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी काही भाजी नसेल तर अशा वेळी जर घरी पालक असेल तर तुरीच्या डाळीची नेहमीप्रमाणे आमटी करावी. भरपूर पालक चिरून त्यात घालावं आणि चांगलं शिजू द्यायचं. ही पालकाची झटपट अशी पातळ भाजी लगेचच काही मिनिटात तयार होते. त्यानंतरची टीप आहे, कोबीची भाजी उरली असेल आणि परत ती भाजी खायचा कंटाळा आला असेल तर ती गॅसवर परतून घेऊन त्यात डाळीचं पीठ 1-2 चमचे घालून परतून घ्या आणि नेहमीप्रमाणे कणिक मळून कणकेत हे सारण स्टफ करून कोबीचे स्टफ्ड झटपट पराठे आपले तयार होतात. त्यानंतरची टीप आहे, कोणत्याही पाककृतीत पनीर वापरायचे असल्यास पनीरचे क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यात हे क्यूब्स 15 मिनिटे ठेवा. मग एका चाळणीत 5 मिनिटे पनीर नितळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये घालण्यासाठी तयार आहे. नंतरची टीप आहे, कोणताही पुलाव किंवा जिरा राईस स्पेशल भात जर डायरेक्ट स्टीलच्या कुकरमध्ये करणार असाल तर तांदळाच्या 1.5 पट पाणी घालावे आणि 2 शिट्या कराव्यात. भात मोकळा आणि फडफडीत होतो.
गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, त्यामुळे इडल्या इडली पात्रातून पटापट निघतात. त्यानंतरची टीप आहे, काही भाज्या, उसळी आणि भात तयार करताना मसाले फोडणीत टाकले की चांगला स्वाद येतो. अशा वेळी हे मसाले डायरेक्ट फोडणीत टाकले तर ते करपतात. त्याऐवजी एक चमचाभर तेलात थोडा मसाला टाकून मग ते तेल फोडणीमध्ये घातले तर मसाले करपत नाहीत आणि मसाल्याचा स्वादही पदार्थात चांगला उतरतो. त्यानंतरची टीप आहे, साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नये म्हणून पाकात थोडं लिंबू पिळावं. मिठाच्या बरणीवर टीप कागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. जर तुम्हाला या स्वयंपाकघरातल्या सोप्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर दुसऱ्यांनाही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असंच सपोर्ट करा, असंच प्रेम असू द्या हीच अपेक्षा करते. चला तर मग भेटू.